नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. Jaya Vlogमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. बघा इथं सकाळी सकाळी यांची धडपड बघा. ही त्यांची खाऊची बरणी, ही बघा खाऊची बरणी बघा आणि यांची नाटकी बघा. वर तोंड करूनच बसलेली आहेत बघा कशी. बघा यांची नाटकी, हे बघा. आता इथे इथे हे बघा सगळं पाणी उडवून उडवून काचेला कसं घाण, बाहेरच्या साईडला कसं घाण करून ठेवलं आहे. खूप नाटकी बाजत. जेव्हा आणली होती तेव्हा एक बोटाच्या हाता एवढीच होती आणि आता केवढी मोठी मोठी झाली आहेत बघा ही. खूप नाटकी बाजत त्यांची नाटकी बघा. इथं समोरच येऊन बसलेत बघा ही आता खाऊसाठी. एक तर एकदा तरी काय केलं होतं, जरासं इथं इथं श्वास घ्यायला आम्ही असं फोट ठेवला होता, याच्यातनं उडून मधोमध घरात पडलं होतं ते. नशीब आम्ही घरी कशा कोणत्या तरी कामासाठी आलो होतो आणि बघतो तर हे हळू जीव होय नाही होय नाही होय नाही असं चालू केला होता यानं तरी. लई चॅप्टर आहेत दोघं. बघा त्यांची धडपड बघा खाऊसाठी. आता लगेच केस झप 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 खायला चालू करतो. हे बघा, हे बघा, हळूहळू खात नाही. गडबड बघा, कोण खातं का ह्यांचं? असं वाटतं कोण यांचं खाणार आहे, असं गडबड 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 करून खातं. खूप चॅप्टर आहेत दोघंच्या दोघं.